सर, काय सांगाल, आपण जुने जुने शिवसैनिक आहात, मासाहेब प्रेरणास्थान आहे आणि अशा पद्धतीचं कृत्य बघायला मिळतंय.
ही दुसऱ्यांदा झालेली घटना आहे. खरं तर हे पोलिसांनी तपास करावा पाहिजे, करायला त्यांना गरज आहे करायची. अ, अजूनपर्यंत तरी बातमी पोचली नाही ज शिवसैनिकांपर्यंत, पण हळूहळू शिवसैनिक यायला तयार आहेत, येत आहेत तोपर्यंत.
या आधी देखील ही परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, शिवसैनिक संताप त्यांनी व्यक्त केलेला होता. काय नेमकं सांगाल?
आता हा सर्वस्व निर्णय विभाग प्रमुख घेतील, आमदार खासदार ते घेतील.
निश्चितच आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर शिवसैनिकांचं हेच मत आहे की ही दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे आणि या ठिकाणी खरं तर शिवसैनिक देखील असं काय सांगाल, आज या ठिकाणी जे आहे ते जी स्थिती बघायला मिळते, काय सांगाल एकूण?
मिलिंद नार्वेकर येऊन गेले, ते बोलले नाही लोकांचं काम आहे आणि हे काम आहे.
बरोबर, तर आपण बघतोय की संताप जो आहे तो शब्दांच्या मार्फत या ठिकाणी व्यक्त होताना बघायला मिळतो आहे आणि एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी पोलीस देखील मोठ्या प्रमाणात तैनात असलेले सध्या बघायला मिळत आहेत. सर, काय सांगाल, या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुम्ही मगाशी देखील राग व्यक्त केलेला होता, दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे, तुम्हाला वाटतं योग्य तपास होईल?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बघू आता, आमचे वरिष्ठ तर पोलिसांवरती विश्वास ठेवत आहेत, तर बघू कितपर्यंत विश्वास आमचा सार्थ होतोय, पण त्याची वाट आम्ही बघू असं मला वाटत नाही. मी माझ्या मी शिवसैनिक म्हणून सांगतोय, मला कुठल्याही वरिष्ठांनी सांगितलेलं नाही आहे कुठली गोष्ट, फक्त वरिष्ठ जे स्टेटमेंट देतात त्यावरून मी पोलिसांच्या वरती विश्वास ठेवतोय.
कोणते आदेश आले आहेत का वरिष्ठांकडून?
अजून कुठलेही आदेश आलेले नाही आहेत, फक्त वरिष्ठ जे पोलिसांच्या C C T V check करून जे पोलीस जे तपास करतात त्यावर विश्वास ठेवून आम्ही वाट बघतोय.
बघा, सीसीटीव्ही तर त्या परिसरामध्ये कुठेही दिसून येत नाहीये, तुम्हाला वाटतं तपास होईल एकूणच?
मला वाटत नाही आहे की योग्य तो तपास होईल. मी माझ्याकडनं अजिबात मला वाटत नाही की पोलीस अमुक अमुक व्यक्ती भेटलाय किंवा अमुक अमुक जणांनी हे केलंय असं पोलीस आम्हाला सांगतील, असं मला त्यांच्यावरती अजिबात शाश्वती नाही आहे.